शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन ते चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर बातम्या पाहायला मिळतील. व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही महत्त्वाची अपडेट आले की या चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पंतप्रधान मोदी यांची सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भेट, सोयाबीनला मिळणार प्रति क्विंटल सहा हजार रुपयांचा हमीभाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आल्यावर लगेचच सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्याची घोषणा केली आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव नसल्याची ओरड विरोधक कायमच करत असतात. त्यामुळे आता जर पाहायला गेलं तर पंतप्रधान मोदींच्या घोषणेमुळे विरोधकांच्या आरोपातील हवाच काढून घेतले असल्याचे चित्र आहे. मोठी बातमी, जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यापोटी दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला असून आता लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. त्यामुळे आता लवकरच लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची देखील यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. रब्बी हंगामाचा पीक विमा भरण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा भरण्याचे आवाहन. जर पाहायला गेलं तर आता पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर पीक विमा नोंदणीची अंतिम तारीख देखील जाहीर करण्यात आलेली आहे. जर पाहायला गेलं तर रब्बी ज्वारीकरिता तीस नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत असून शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर बागायती गहू, हरभरा, कांदा व अन्य पिकांकरिता पंधरा डिसेंबरपर्यंत पीक विमा भरण्याकरिता अंतिम मुदत आहे. त्याचबरोबर उन्हाळी भात व उन्हाळी भुईमुगकरिता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम मुदत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा भरण्याचे आवाहन केले जात आहे. राज्यातील किमान तापमानामध्ये पुन्हा घट होण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. जर पाहायला गेलं तर राज्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी पावसाने हजेरी लावली. पावसाला पोषक हवामान असल्यामुळे किमान तापमानामध्ये देखील वाढही झाली. मात्र आता राज्यामध्ये पावसाची उघडीप मिळणार असून किमान तापमानामध्ये पुन्हा घट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.
गतवर्षीच्या पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. रब्बी पीक विम्यापोटी चारशे चार कोटी रुपयांचे वितरण, आतापर्यंतची स्थिती, स्थानिक आपत्तीसाठी तीनशे सतरा कोटींची भरपाई. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गतवर्षीच्या रब्बी हंगामातील पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जर पाहायला गेलं तर पंतप्रधान पीक विमा योजनेतून गेल्या रब्बी हंगामातील पीक नुकसानीपोटी आतापर्यंत चारशे चार कोटी रुपयांच्या भरपाईचे वितरण करण्यात आले आहे. तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटी अडीचशे कोटीहून अधिक भरपाईचा यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून दोनशे सदतीस कोटी रुपये जमा होतील असे कृषी विभागातून सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे आता उर्वरित देखील शेतकऱ्यांना गतवर्षीच्या पीक विम्याचा लाभ होणार आहे. मोठी बातमी. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा. आता जर पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. जर पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यापोटी सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा मंजूर झालेला असून अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. किलोभर कांद्यासाठी ऐंशी रुपये तर लसूण सहाशे रुपये किलो. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये जुना कांदा व लसूण खातोय भाव. सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झडत आहेत. यामध्ये महागाईचा मुद्दा पाठीमागे पडलेला आहे. या धामधुमीमध्ये बाजारपेठेत मात्र जुना कांदा ऐंशी रुपये किलो तर गावरान लसूण सहाशे रुपये किलोपर्यंत जाऊन पोहोचला असल्याची स्थिती आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाला महायुतीची साथ, अनेक योजनांचे शेतकऱ्यांना आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर भावांतर योजनेअंतर्गत हमीभाव व बाजारभावातील फरक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार असल्याचे देखील महायुती सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे. जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनला कमी भाव मिळाला तरी त्यामध्ये हमीभावाची आणि मिळालेल्या भावाची फरकाची रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होऊ शकतो. महत्त्वाची बातमी. नांदेडला नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकरिता आठशे बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. नांदेडमध्ये एक ते तीन सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीमुळे जिरायती, बागायती व फळपिकांचे पाच लाख शहाण्णव हजार पाचशे सतरा हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने आठशे बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. मात्र काही कारणास्तव हा निधी अडकून पडलेला आहे. त्यामुळे आता आचारसंहिता संपल्यानंतर हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. त्यामुळे आता लवकरच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे.
कापसाला सात हजार रुपयांचा भाव, उत्पादक संकटात, गतवर्षाच्या तुलनेमध्ये कमी दर, यंदा मजुरीचे दर निघणेही अवघड. जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमुळे राजकीय वातावरण तापले आहे. जो तो प्रचारामध्ये दंग आहे. या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये शेतकरी दुर्लक्षित झालेला आहे. शेतमालाचे भाव खाली आले आहेत. सोयाबीन उत्पादक अल्प दरामुळे अडचणीमध्ये असतानाच आता कापसाची केवळ सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंतच्या दराने खरेदी होत आहे. त्यामुळे सोयाबीन पाठोपाठ आता कापूस उत्पादकही संकटात सापडले असल्याचे चित्र आहे. योग्य भाव नसल्याने सोयाबीन व कापूस घरातच पडून शेतकऱ्यांचे आर्थिक व्यवहार थंडावले, सध्याची स्थिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्याचा सर्वत्र नगदी पीक सोयाबीन आणि कापूस अशी ओळख असलेल्या सोयाबीन व कापसाला बाजारामध्ये योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी त्रस्त झाले असल्याचे चित्र आहे. तर अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये सोयाबीन व कापसाचे ढीग लागून आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, गतवर्षीच्या पीक विम्यापोटी चारशे सत्त्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर. जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत गतवर्षी खरीप व रब्बी हंगामामध्ये पीक नुकसानीची भरपाई म्हणून पीक विमा मंजूर झालेला होता. यामध्ये खरीप हंगामासाठी दोनशे बावन्न कोटी एक्कावन्न लाख रुपये तर रब्बीसाठी दोनशे पंचेचाळीस कोटी बेचाळीस लाख रुपये असे एकूण चारशे सत्त्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली होती. यापैकी काही रक्कम बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली आहे, तर काही रक्कम आता आचारसंहिता संपल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी, आगामी हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये जारी होण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी येणार असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये आहे. सध्या जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केला जाईल. सरकारने या योजनेचा पाचवा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी केलेला होता. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा देखील आगामी एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये जारी होण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा आगामी म्हणजेच एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आसपास येण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी एक हप्ता जारी केला जात असल्यामुळे एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जारी केला जाऊ शकतो. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी, बाजार समिती वाशिम येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त पाच हजार रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती वाशिम येथे सोयाबीनची तीन हजार क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपयांचा, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपयांचा आणि सरासरी दर चार हजार पाचशे रुपयांचा मिळाला आहे.
कांदा दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती पुणे येथे कांद्याला मिळाला जास्तीत जास्त सहा हजार दोनशे रुपयांचा भाव. जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे कांद्याचे अकरा हजार आठशे एकोणीस क्विंटलची आवक झाली होती. तर कांद्याला कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपयांचा आणि सरासरी दर चार हजार तीनशे पन्नास रुपयांचा मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.